नमस्कार, मैं खुशी, स्वागत है आपका H T news India में। आइए नजर डालते हैं इस वक्त की बड़ी खबर पर।
माजी आमदार अशोक शिंदे यांचा शिवसेना शिंदे गटाला रामराम, ठाकरे गटात घर वापसी. अशोक शिंदे यांनी शिवसेना उबाठा सोडून काँग्रेस पक्षात प्रवेश घेतला होता, परंतु काही महिने तिथे राहून एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश स्वीकारला आणि आता पुन्हा शिवसेना उबाठामध्ये घर वापसी करत हिंगणघाट विधानसभा निवडणुकीचे चित्र बदलण्याची सुरुवात केली. आता समीर कुणावार आणि अतुल वांदिले यांच्यामध्ये काट्याची टक्कर होण्याचे संकेत दिसत आहे. मागील काही वर्षात तीन वेळा पक्षबदल करून पुन्हा शिवसेना उबाठामध्ये प्रवेश करत माजी आमदार अशोक शिंदे यांनी H T news India सोबत काय बोलले पाहूया.
हा, अशोक भाऊ बोलताय?
हो हो हो, नमस्कार.
नमस्कार भाऊ. एच टी न्यूजवरून अब्दुल कदीर बख्श बोलतो.
कोण?
Abdul Kadir Baksh, H T news चॅनलवरून.
हां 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 बोला बोला बोला.
अं, सध्या हिंगणघाटला एक अ, खूप म्हणजे गोष्ट मोठी सुरू आहे का अशोक भाऊ शिंदे यांनी परत शिवसेना उबाठामध्ये प्रवेश घेतला, यांच्यात तुमचं काय म्हणणं आहे?
हो, मी घर घर वापसी गेलो ना, आलो मी.
अ, पहिले तुम्ही शिवसेना उबाठा सोडून तुम्ही पहिले काँग्रेसमध्ये गेले, परत तुम्ही शिंदे गटात आले, आता पुन्हा तुम्ही घरी वापसी केली, याच्या मागे काय कारण आहे?
हां हो हो, काही नाही, आपल्या घरी जायचं
म्हणजे काही तुम्हाला नाराजी होती का शिंदे गटातून?
बस. नाराजी नाही. वर्धा जिल्ह्यात एकही जागा घेतली नाही. मी तर मुख्यमंत्री साहेबाचा पक्ष असताना वर्धा जिल्ह्यात जर एकही जागा नाही तर मग भाजपाच्या फक्त भाजपाच्याच कामामध्ये वाहून घ्यायचं कार्यकर्त्यांना किंवा आम्ही हे बरोबर संयुक्तिक नव्हतं. एक जागा सोडावं अशी अपेक्षा होती आणि ते उमेदवार मी राव का कोणी राव हा विषयच नव्हता. पक्षाला जागा सुटली पाहिजे हा आग्रह होता. तर ते भाजपाच्या दबावामध्ये ती जागा नाही सुटली. चारही ठिकाणी भाजपा लढत आहे, मग तिथे गरजच कुठं उरली पक्षाची?
तर आता सध्या महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातून अतुल वांदिले यांना सीट मिळालेली आहे, तर तुमची याच्यात काय भूमिका असणार आहे?
हां हां तर ते धमकून निवडून आणलं पाहिजे ना, दा ताकदीनं निवडून आला पाहिजे ना. आणण्यासाठी कसोशीनं प्रयत्न आपण सर्वे करू.
आणि सध्या एक खूप म्हणजे गाजत एक विवाद, क- कुणबी समाजाबद्दल एक आक्षेपार्ह वक्तव्य केलेलं आहे भाजपा नेत्यांनी.
अरे जातीवाद सोडा हो, जाता जातीवादाचा जाऊ द्या, तेली कुणबी आम्ही मानत नाही. आम्हाला अतुल वांदिले निवडून आणायचा आहे. या मतदारसंघात विधानसभेमध्ये तुतारी वाजवणारा माणूस घेऊन जायचा आहे, बस सरला विषय.
म्हणजे या विधानसभात आता तुमची, तुम्ही जेव्हापासून आले आज आजपासून तर आता विधानसभेचं चित्र बदलणार,
हो हो, नक्की लोकांचा जर माझ्यावर विश्वास असेल तर चित्र बदलण्यासाठी ते ताकद कामीच पडेल.
आणि जे आतापर्यंत तुमच्या सो- शिवसेना सोडल्यापासून जे शिवसेने जे होते त्यांची काय भूमिका आहे आता,
ते माझ्या माझ्यासोबत आहे, सगळे माझ्यासोबत आहे.
त्यांच्यात काय असा वाद?
काही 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 नाही, काही वाद नाही.
वाद राहतं काही कारण नाही. छोट्या मोठ्या गोष्टी काही लोकांच्या राहू शकते, तर तो ते तर चालत असते.
म्हणजे
ते एवढं मोठं कुटुंब म्हणल्यावर काही गोष्टी चालतात.
म्हणजे पहिले जी शिवसेना होती बाळासाहेब ठाकरे पासून ते शिवसेना अजून हिंगणघाटला तशीच भूमिकामध्ये राहणार आहे का?
हां हां बिलकुल तशीच भूमिकामध्ये राहणार आहे. मी आहे ना, मी मी तर निर्माताच आहे की नाही, तिकडचा फाउंडर मेंबर मी आहे ना.
तर तुमच्यासोबत ते जे कार्यकर्ता तुमचे साथी जे होते ते आताही तुमच्यासोबतच आहे का?
हो हो ना.
त्यांच्या या प- पक्ष प्रवेशबद्दल त्यांना माहिती होती का?
नाही, त्यांच्या प्रवेशबद्दल माहिती काही गोष्टी माहीत होत्या, काही गोष्टी माहीत नव्हत्या. असं काही जरुरी नाही ना. मी नेता कॅडरमध्ये असल्यामुळे मी वरिष्ठ पातळीवरचाच विषय होता ना माझा.
ठीक आहे, धन्यवाद. तुम्हाला पुढील वाटचालीस शुभेच्छा.
हां.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए H T news India.